Respected Principal Ma'am, Vice Principal Ma'am, dear teachers and dear students, why we gather here? Do you know, all of you? For celebrating birth anniversary of Savitribai Phule, right? And who is beside her? His husband, sorry, her husband, Jyotiba Phule. Okay? Today, 3rd January, that is the birth anniversary of Savitribai Phule. And also this day is celebrated as Balika Din in Maharashtra. Savitribai was the first female teacher in India, a social reformer and a poet. Along with her husband Jyotiba Phule in Maharashtra, she played a vital role in improving women's rights in India. She is considered to be the pillar of India's feminist movement. She strived to abolish discrimination and unfair treatment of people based on caste and gender. Both Savitribai and Jyotiba Phule, pillar of women's education in India. They started the first school for girls in 1848 in Pune at Tatyasaheb Bhide's Bhidewada. I also would like to tell about them, about Savitribai Phule. तुझ्या स्वप्नांच्या सावलीत आजची स्त्री उभी आहे. तुझ्या स्वप्नांच्या सावलीत आजची स्त्री उभी आहे. क्रांतीज्योती नाव अवघ्या मानवतेच्या नभी आहे. क्रांतीज्योत नाव अवघ्या मानवतेच्या नभी आहे. परिवर्तनाची यज्ञ पताका तुझ्यामुळेच फडकली. परिवर्तनाची यज्ञ पताका तुझ्यामुळेच फडकली. अज्ञानावर तलवार होऊन क्रांतीज्योत धडकली. अज्ञानावर तलवार होऊन क्रांतीज्योत धडकली. समतेची क्रांतीज्योत ही सदैव तेवत राहो. समतेची क्रांतीज्योत ही सदैव तेवत राहो. प्रकाशात या भारत सारा स्वप्न उद्याचे पाहो. प्रकाशात या भारत सारा स्वप्न उद्याचे पाहो. All of you like this? चारोळी आवडली का तुम्हाला? बरं, मी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे सावित्रीबाई फुलेंची. ऐकायची सगळ्यांना? Before that, I would like to call our Vice Principal ma'am. Please come up on the stage and garland the photo. सावित्रीबाईंची एक गोष्ट आहे, त्या गोष्टीचं नाव आहे लुगड्याची गोष्ट. तुम्हाला माहिती आहे, पूर्वी लुगडं माहिती आहे तुम्हाला? आपली आजी आजी लुगडं नेसते की नाही? हां, तर पूर्वी सगळ्याच स्त्रिया लुगडं नेसायच्या. ओके, तर एक दिवस काय झालं, रात्रीची वेळ होती सावित्रीबाई झोपलेल्या होत्या आणि त्यांच्या बाजूलाच त्यांचे पती म्हणजे ज्योतिबाराव बसलेले होते. ते विचार करत असताना अचानक अचानक त्यांचा हात सावित्रीबाईंच्या कपाळावर जातो आणि त्यांना कळतं की सावित्रीबाईंच्या अंगात खूप ताप आहे. ते त्यांना आवाज देतात सावित्रीबाईंना. ते म्हणतात, अगं सावित्री, तुझ्या अंगात तर खूप ताप आहे, आपण उद्याच वैद्यांना बोलवू, ते तुला काहीतरी औषध देतील आणि तू पटकन बरी होशील. सावित्रीबाई म्हणाल्या, नाही नाही, मला माझा हा ताप अगदी थोड्याशा काळापुरताच आहे, तो लगेच जाईल, काही वैद्यांची वगैरे गरज नाही आहे. तुम्ही एक काम करा, माझ्यासाठी एक नवं लुगडं आणा आणि माझा ताप लगेच जाईल. मग ज्योतिबा विचारात पडले, अरे लुगड्यासाठी ताप आणणारी सावित्री नाहीये, का बरं ही अशी म्हणाली? ते खूप विचार करत होते. ते म्हणाले, अगं सावित्री, आपल्याला तर स्त्रीच्या शिक्षणासाठी, स्त्री शिक्षणासाठी खूप पुढे जायचं आहे, खूप समाजकार्य करायचं आहे, त्यासाठी आपल्याला पैसे लागणार आहे, तू का बरं असं म्हणतेस? सावित्रीबाई म्हणाल्या, हो मला माहिती आहे, पण माझ्यासाठी एक नवीन लुगडं मला आणून द्या. मग ज्योतिबा खूप विचार करतात आणि दुसऱ्या दिवशी एक नवीन लुगडं आणून सावित्रीबाईंच्या हातात देतात. ते बघतात सावित्रीबाईंच्या डोळ्यात खूप पाणी येतं. त्यांना त्या मनात विचार करतात की मी ज्योतिबा रावांना, माझ्या पतींना नवीन लुगडं आणायला तर सांगितलं, पण त्यांना ते पैसे खर्च करताना, लुगड्यासाठी पैसे खर्च करताना खूप त्रास झाला असेल. मग दुसऱ्या दिवशी सावित्रीबाई नवं लुगडं घालून शाळेत जातात आणि मग पुन्हा त्यांना कधीच ताप येत नाही. मग ज्योतिबाराव विचारात पडतात, अरे असं का झालं असेल बरं, सावित्रीबाई तर अशा नाहीये की लुगड्यासाठी ताप आणणाऱ्या, रडणाऱ्या अशा नाहीये. मग त्यांनी ठरवलं आणि ते काही दिवसांनी शाळेत गेले. शाळेत गेल्यावर सावित्रीबाईंच्या सहकाऱ्यांना त्यांनी विचारलं की असं असं घडलं, असं का बरं घडलं, सावित्रीबाई तर तशा नाही आहेत. तेव्हा त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की सावित्रीबाई जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी शाळेत येतात, शाळेत येत असताना रस्त्यावरचे लोक त्यांना शेणामातीचे गोळे फेकून मारतात, त्यामुळे त्यांचं लुगडं खराब होतं आणि त्या शाळेत आल्यावर ते त्यांचं लुगडं रोज धुवायचं आणि तसंच ओलं लुगडं नेसून सर्व मुलींना शिकवायच्या, त्यामुळे त्यांच्या अंगात ताप यायचा. तर असं हे ऐकून ज्योतिबांच्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलं, त्यांना खूप वाईट वाटलं. बघा मुलांनो, म्हणजे सावित्रीबाईंनी आणि त्यांचे पती ज्योतिबा या दोघांनी स्त्री शिक्षणासाठी किती मोठा त्याग केला, ते किती महान होते आपल्याला या गोष्टीतून कळते. समजली गोष्ट सगळ्यांना? Thank you.